सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 20 वर्षानंतर घेता येणार स्वेच्छा निवृत्ती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय निवृत्तीवेतन व निवृत्त कर्मचारी कल्याण विभागाने मंगळवारी केंद्रीय नागरी सेवा राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत एकीकृत पेन्शन योजना अंमलबजावणी नियम 2025 अधिसूचित केले. या नियमानुसार राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत एकीकृत पेन्शन योजना स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना 20 वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर स्वेच्छानिवृत्ती घेण्याची मुभा मिळेल. कार्मिक, सार्वजनिक तक्रारी व पेन्शन मंत्रालयानुसार संपूर्ण पेन्शन मात्र 25 वर्षाची पात्र सेवा पूर्ण केल्यानंतरच मिळणार आहे. संपूर्ण पेन्शन याचा अर्थ कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या 12 महिन्यांच्या सेवेतील सरासरी मासिक वेतनाच्या 50% एवढी पेन्शन होय. 20 वर्षे पूर्ण झाल्यानंतर निवृत्ती घेतल्यास पेन्शन लाभ प्रमाणानुसार दिला जाईल, म्हणजे पात्र सेवा वर्ष भागिले 25 या सूत्रानुसार पेन्शनची गणना होईल. हा लाभ नियमित निवृत्तीच्या तारखेपासून लागू होईल, असे मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.